ह्या ग्लासमध्ये पाणी आहे, हे किती जड आहे? कोणी म्हणेल 200 ग्राम, कोणी म्हणेल 300 ग्राम. पण ह्या ग्लासचं वजन हे मी किती वेळ त्याला धरून ठेवेन ह्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. जसं उदाहरणार्थ मी जर याला 1 मिनिट हातात धरला तर काही फरक पडणार नाही, जास्त काही त्रास होणार नाही. पण हाच ग्लास जर मी 1 तास हातामध्ये धरला तर माझा हात दुखायला सुरू होईल. आणि तोच ग्लास जर मी दिवसभर हातात धरून ठेवला तर माझा हात सुन्न होईल, पॅरालाइज होईल. तणाव आणि चिंता हे सुद्धा ह्या ग्लासमधल्या पाण्यासारखं आहे. जितका वेळ आपण त्याच्याबद्दल विचार करू तितकं ते आपल्याला त्रासदायक होतं. जर आपण आपले टेन्शन्स आणि वरीज म्हणजे चिंता आणि तणाव ह्यांच्याबद्दल थोडा वेळ विचार केला, जास्त काही फरक पडणार नाही. पण जास्त वेळ विचार केला तर आपल्याला मनाला त्रास व्हायला लागेल. आणि तेच चिंता आणि तणाव जर तुम्ही नेहमी डोक्यात ठेवायचा प्रयत्न केला, दिवसभर त्याच्यावर विचार करत गेले तर तुम्ही डिप्रेशनमध्ये जाल आणि तुम्ही कोणतंही काम करण्याच्यासाठी समर्थ नाही राहणार. You will be under tremendous tension, म्हणजे तुम्ही अत्यंत भयानक टेन्शनमध्ये राहाल. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की ग्लास खाली ठेवा.